नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. Cancer म्हणजे काय? ज्या पेशी असतात आपल्या शरीरातल्या, का त्या पेशीमध्ये DNA असतं आणि त्या का DNAमध्ये अचानक बदलाव होऊन का त्या पेशींची का अवाजवी अशी का झपाट्याने वाढ होते आणि ते पसरतात, त्याला कॅन्सर म्हणतात. आज आपण इस्पेशली का तोंडाचा कॅन्सर त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. आता काय आहे की भारतामध्ये का तोंडाचा कॅन्सर हा ॲक्च्युली का प्रमुख कॅन्सर आहे. सर्व कॅन्सरमध्ये का तोंडाचा कॅन्सर आहे हा ते प्रमुख कॅन्सर आहे आणि त्यामध्ये सुद्धा का पुरुषामध्ये हा कॅन्सर अतिशय अधिक प्रमाणात आढळून येतो. त्याची कारणं काय आहेत ते आपण आज बघायचं आहे. सर्वप्रथम प्रमुख कारण म्हणजे तंबाखूचं सेवन. तंबाखूचं सेवन हे ॲक्च्युली कोणत्याही प्रकारे, ते तुम्ही भले गुटखा खा, तंबाखू चघळा, नंतर सिगरेट प्या, तपकीर घ्या किंवा इवन तंबाखूची का मशरी म्हणतात ना गावामध्ये आपण ते हे करतात का टूथ पावडर असतात, तंबाखू भाजून करतात, हा त्याला मशरी म्हणतात, ते लावा. कोणत्याही प्रकारचं तंबाखूचं सेवन, त्यामुळे तोंडाचे कर्करोग होतात, कॉमन आहेत. नंतर आपला एखादा दात असतो का त्या दाताची कडा ॲक्च्युली शार्प होते, शार्प म्हणजे एकदम का धारदार होते आणि ती कडा आपल्या जिभेला किंवा आतल्या गालाच्या साईडला वगैरे ती लागते आणि ती तिथे सारखी सारखी लागून लागून का तिथे जखमा होऊन तिकडे सुद्धा कॅन्सर व्हायची शक्यता असते. Alcohol is one of the cause. आता tongue cleaner, metal tongue cleaner जे असतात ना का जीभ घासायचे, तर त्याने खूप लोकांना अतिशय जोरजोरात घासायची सवय असते. ते लोक इतकी जोरात घासतात की त्यांच्या जिभेतनं रक्तसुद्धा येतं बऱ्याच वेळा, तर ते चुकीचं आहे. त्यामुळे की जिभेच्या बेसला, जिभेला वगैरे जखमा होतात आणि त्यातनं हे असे आजार व्हायची शक्यता असते. त्याच्यानंतर पुअर ओरल हायजीन, का तोंडाचं आरोग्य आहे का ते जर आपण नीट ठेवलं नाही तरीसुद्धा त्यातनं कॅन्सर होऊ शकतो. आणि सकस आहार न खाणं हे. आता कॅन्सर व्हायचे तोंडामध्ये का प्रमुख जागा कोणत्या, हा त्याला आपण म्हणतो common sites of cancer in the mouth. आता त्या जागा म्हणजे पहिली जीभ, जीभ जी असते का त्या जिभेचं टोक आणि जिभेची बॉर्डर, हे जिभेचं टोक आहे आणि त्या जिभेची बॉर्डर, तर तिथे कॅन्सर हे प्रामुख्याने आढळतात. का त्याच्यानंतर under surface of the tongue म्हणजे ह्या जिभेच्या खालचा भाग, त्याच्यानंतर गाल, गालाच्या आतला भाग, नंतर गाल आणि हा जो जबडा आहे खालचा, हा त्याला आपण जिंजिओ बकल सल्कस असं म्हणतात, तो भाग.
एस्पेशली खालचा, त्याच्यानंतर हिरड्या, मग ओठाच्या आतला भाग आणि लास्टली आपलं पॅलेट. पॅलेट म्हणजे काय, टाळू. आपण आ केल्यानंतर आपल्याला जी वर लागते ना ती टाळू. आता ह्याची कारणं काय आहेत? कारणं तुम्हाला मी आधीच सांगितले की हा की मेन तंबाखू हे कारण आहे. आता याचं का लक्षणं काय असतात? लक्षणं अशी असतात की आपल्या तोंडामध्ये कोणत्याही प्रकारचा जर अल्सर झाला आणि जर तो अल्सर, ज्याला आपण मुके छाले म्हणतो ना, तो जर तो अल्सर हील होत नसेल, बरा होत नसेल, सारखं सारखं तिथे अल्सर आहे, तो अल्सर खूप दिवसपासून आहे, तर मात्र बी केअरफुल. आपल्या आतली त्वचा समजा जर रफ लागते आपल्या हाताला, तर ऑल्सो म्हणजे आपण हे करायचे हे असतं, म्हणजे आपण बघावं लागतं. त्याच्यानंतर आतमधला जो भाग असतो त्याच्यावरती पांढरे चट्टे पडतात. आतल्या भागावरती, आतली जी त्वचा आहे तोंडावरती, त्यावरती पांढरे चट्टे येतात, लाल चट्टे येतात, त्यामध्ये सुद्धा असं होतं. बऱ्याच वेळा काय होतं की तंबाखू चघळून आतली काय जी त्वचा असते ती त्वचा कोरडी होते आणि ती त्याच्या एक प्रकारची एक आकसते, त्याला आपण सबम्युकस फायब्रोसिस असं म्हणतो. त्या केसमध्ये तुम्हाला तोंड उघडता सुद्धा येत नाही. नॉर्मली आपण जेव्हा तोंड उघडतो तेव्हा आपली ही 4 बोटं आत गेली पाहिजेत, 4 नाही तर ही 3 तरी, परंतु त्या पेशंट्समध्ये 2 किंवा एकच बोट फक्त आतमध्ये जाऊ शकतं, तेवढंच तोंड उघडू शकतं. याचं कारण हे जे गालाची जी हे असते इलास्टिसिटी, तर ती निघून जाते. आलं लक्षात ते. त्याच्यानंतर मानेमध्ये काही स्वेलिंग्स, मानेमध्ये काही आपल्या गाठी येतात, त्यामुळे सुद्धा म्हणजे आपण हा ओळखू शकतो की ते काय आहे. आता काय असतं की मानेमध्ये कुठलीही गाठ आली तर आपण त्याला एक्झॅमिन करू शकतो, का सेल्फ एक्झॅमिनेशन त्याला आपण म्हणतो. आता हा ते तुम्हाला मी सांगणार आहे का ते कसं करायचं ते. त्याच्यानंतर पेन इन the tongue आणि पेन इन the year. आपल्या जिभेमध्ये काहीही नसताना समजा जर जीभ दुखते एका साईडला, तर मात्र आपल्याला तपासणी करून घेणं हे गरजेचं आहे. कानदुखी, तोंडातल्या कोणत्याही कॅन्सर्समुळे अर्ली साईन हे कानदुखी असते. हां, आलं लक्षात? आता आपण का सर्वप्रथम आपण काय करायचं का, जर आपल्याला कुठे आपल्याला काही असं का डाऊटफुल आढळलं तर आपण पहिल्यांदा तपासणी कशी करायची? आधी चेहरा बघणं, स्वतःचा चेहरा कुठे सूज बीज दिसते का ते. त्याच्यानंतर मान, आपल्या मानेवरनं हात फिरवणं, ही मानेवरनं इकडनं आपण जर मान जर अशी केली तर आपल्याला इकडे एक प्रकारची मसल लागते, अशी वाकडी मसल असते ना, ही त्रिकोणी मसल, ही बघा, ही अशी, ही इकडनं इथे जाते, त्याच्या एक्झॅक्टली खालच्या बाजूला इथे गाठी येतात. त्यामुळे आपल्याला या मानेच्या ही जी मसल आहे ही, तर त्या मसलच्या खाली हात घालायचा आणि बघायचं आपल्याला गाठी लागतात का. अतिशय अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅन्सरच्या ज्या गाठी असतात त्या हार्ड असतात. हार्ड म्हणजे लाकडासारख्या तुम्हाला कडक लागणार आणि त्या गाठी हलत नाहीत, ते आता एका ठिकाणी असे फिक्स असतात.
कळलं तुम्हाला? लाकडासारख्या हार्ड गाठी लागणं, दगडासारख्या हार्ड गाठी लागणं, कडक, that means तुम्हाला काहीतरी डाऊट असणं पाहिजे. नंतर आपण ओठ बघायचे, असे दोन्ही हाताने असे ओठ करून, म्हणजे समोर लाईट पाहिजे आणि नंतर मग आरशामध्ये दोन्ही असे हे पकडून का दोन्ही बोटाने ओठ पकडून ओठ वर करायचे आणि ओठ बघायचे, वरचा खालचा. त्याचप्रमाणे गाल बघायचे असे खेचून, आलं लक्षात? एक चांगला टॉर्च घ्यायचा, पॉवरफुल टॉर्च, आणि ती असं आरशावर मारून आपण ते असं आरशामध्ये सुद्धा बघू शकतो. इकडेही बघायचं आपल्याकडे गाल आणि आपले जे हिरड्या आहेत का त्यांच्या मधला भाग, हिरड्या आणि टाळू, हे सगळं बघणं. त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा कुठे आढळलं की बाबा कुठेतरी काहीतरी दिसतंय, चट्टा आहे, अल्सर आहे काही, तर नेहमी लक्षात ठेवा आपले बोट तिकडे घालून आपण ते तपासणी करणं, सेल्फ एक्झामिनेशन, ते अतिशय गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये दोन एकदम इम्पॉर्टंट गोष्टी, ते म्हणजे कोणतीही गाठ असते कॅन्सरची ती ॲक्च्युली हार्ड लागते. हार्ड म्हणजे कडक, दगडासारखी. का आपण हात फिरवला आणि तर तो एकदम मऊ लागते, आपल्या गालाला कसं लागतो ना हात, आपण हा गालाचा मांस कसं असतं मऊ मऊ, त्याप्रमाणे जर ती गाठ लागत नसेल, हार्ड लागत असेल, कोणताही अल्सर असेल का त्या अल्सरची जी कडा आहे, बॉर्डर, ती जर समजा घट्ट असेल तर मात्र ते कॅन्सर असायचं लक्षण असू शकतं, ते एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणजे ब्लिडिंग ऑन टच. कोणत्याही अशा लिजनला जर तुम्ही हात लावला, तिकडे जर तुम्ही हात लावला तर तिकडनं नेहमी रक्त येतं, जनरली रक्त येतं तिकडनं. त्यामुळे त्या दोन ह्याच्यामध्ये लगेच तुम्ही जाऊन डॉक्टरांना जाऊन भेटणं आणि त्याची तपासणी करून घेणं हे अतिशय गरजेचं आहे. ह्याचं कारण जर तुम्हाला कॅन्सरचं निदान झालं आणि जर ते अगदी लवकरात लवकर कळलं तर ते पूर्ण बरं होऊ शकतं, म्हणून तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे it is always better की हे करा. एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट, मी तुम्हाला दोन गोष्टी सांगल्या, हा की तुमच्या हाताला ते स्वेलिंग हार्ड लागलं पाहिजे. इवन ही गाठ मानेतली ती पण कडक दगडासारखं, आणि हे पण हार्ड लागतं, हा लाकडासारखं असं ते. आणि ब्लिडिंग ऑन टच, हात लावला तर तिकडनं रक्त येणं. आता हे कॅन्सर का अवॉइड कसे करायचे, हे कॅन्सर आपल्याला होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची. पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तंबाखू टाळा. मित्रांनो, जर तुम्ही तंबाखूचं सेवन करत असाल तर ते हळूहळू कमी करा आणि टाळा. मला माहिती आहे का ते डिफिकल्ट आहे, तरीसुद्धा प्रयत्न करा आणि ते टाळा. त्याच्यानंतर अल्कोहोल घेऊ नका, सकस आहार खा. जर एखादा दात जर तुमचा कुठला शार्प असेल आणि ते कडा जर लागत असेल कुठेतरी आणि मग का ते कडा लागून लागून तिकडे जर समजा जखमा होत असेल तर मात्र तो दात काढून घ्या किंवा त्या दाताची जी बॉर्डर आहे ती जरा स्मूथ करून घ्या हा डेंटिस्टकडे जाऊन. टंग क्लीनर वापरताना बी केअरफुल, मेटलचा टंग क्लीनर वापरू नका. फक्त प्लास्टिकचा चालेल किंवा निव्वळ ब्रश किंवा आपल्या हाताने सुद्धा आपण हे करू शकतो. याचं कारण हा तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की कॅन्सर हा अतिशय डेंजरस आजार आहे. आम्ही कैक पेशंट बघितले आहेत, सगळ्या वयोगटातले, अगदी तरुण तरुण, आणि खरंच मला खूप वाईट वाटतं हा त्यांना बघितल्यानंतर, म्हणून तुम्हाला मी हे कळकळीने सांगतो आहे. आता तंबाखूबद्दल मी एक सांगतो की तंबाखू सोडणं हे अतिशय कठीण असतं काही काही लोकांना, कारण ते ॲक्च्युली त्यांना अशी सवय झालेली असते, तलफ लागलेली असते तंबाखूची. मी बऱ्याचशा लोकांना सांगतो हां का सुरुवातीला बाजारामध्ये काहीतरी गम्स आलेले तंबाखू सोडवण्यासाठी, का ते गम कसले होते, च्युईंग गम होते, का त्या च्युईंग गममध्ये तंबाखू असायचा पण अतिशय कमी प्रमाणामध्ये, म्हणजे त्याचं सेवन कमी. परंतु तुम्हाला माहिती आहे कित्येक लोक तंबाखू सोडून का ते गम खायचे, ते गम किती 15-15 20-20 गम खायचे, की तेव्हा कुठे त्यांना ती तलफ लागायची. आता काय फायदा आहे? त्यामुळे का दिवसाला 1-2 गमसाठी ते केलेलं. आता ते सध्या गम गेले, बंद झाले, काय काय ठिकाणी अवेलेबल आहेत पण ते गम बंद झाले. का मला तर एका पेशंटने चक्क सांगितलं की डॉक्टर, एक गुटखाची पुडी जर आपण घेतली तर त्याने 10 हे असतात ना च्युईंग गम, हा त्याची नशा येते. आता का ते महागात पडतं आम्हाला. म्हटलं आता काय सांगणार या लोकांना. You have to be very firm on leaving tobacco. काय काय लोकांनी काय सांगितलं की अगदी डॉक्टर आम्ही काय करीन, का 2 महिने इकडे ठेवू, 2 महिने इकडे ठेवू, 2 महिने इकडे, 2 महिने इकडे, परत इकडे. <laughs> ही सगळी ना पळवाट आहे. एनिवे, आता जाता जाता तुम्हाला मी एक इन्सिडन्स घडलेला आहे तो तुम्हाला का मला जरूर सांगावा असा वाटतो. जवळजवळ 2006 का 2007 सालची गोष्ट, का माझ्या क्लिनिकमध्ये एक पेशंट यायचा, रेग्युलर पेशंट यायचा, आणि का तो हिंदी भाषिक होता. तो आला मला आणि मला सांगायचा की बाबा हाँ कि डॉक्टर साहब मुझे ज़रा ऐसा ये है, हम तो तंबाकू खाने वाले लोग हैं, ज़रा देखिए कुछ है कि नहीं. म्हटलं अरे आप म्हणजे हमेशा मेरे पास आते, 4-4 5-5 महीने में चेक करते हैं, का तो का तंबाखू छुड़वाते क्यों नहीं? नहीं साहब क्या करेगा. त्याच दरम्यान मला आमच्या मुंबईत दादरला एका डॉक्टरबद्दल माहिती मिळालेली. एक डॉक्टर होता जनरल प्रॅक्टिशनर, आणि तो तंबाखू मुक्तीसाठी काही काही लोकांना लेक्चर्स घ्यायचा आणि त्याचा नंबर मला मिळालेला. मी त्याला फोन केला. तो मला म्हणाला की आम्ही जवळजवळ, म्हणजे मी जवळजवळ 15 लोकांची बॅच घेतो आणि त्यात त्यांना मी सगळं काही शिकवतो आणि ॲब्सोल्यूट फ्री ऑफ कॉस्ट. मी म्हटलं बरं आहे. तर मी त्या माणसाला सांगितलं, अरे म्हटलं ऐसा ऐसा है उधर एक डॉक्टर, तो वहाँ पे जाइए, लेकिन वो बैच है. अरे डॉक्टर साहब हमारा एक गैंग है ना 15-20 लोगों का, तो हम ही जाएंगे. म्हटलं ठीक आहे जा.
तर एके दिवशी तो गेला आणि मग का तो त्या दिवशी ती सगळी लोकं माझ्या क्लिनिकमध्ये रात्री 9 वाजता आले. काहीतरी संध्याकाळी 5 ते 8चं लेक्चर होतं त्यांचं. 8ला सुटल्यानंतर ते माझ्या क्लिनिकमध्ये आले सगळे एकत्र. आणि आल्या आल्या मी म्हटलं, अरे नहीं साहब, हाँ कि आज हम गए थे वो लेक्चर को, तो वहाँ से हम आए. तर मी म्हटलं, आओ बैठो बैठो. क्या काय म्हणजे मला कुतूहल होतं तिकडचं, म्हणजे त्याने काय काय शिकवलं. अरे डॉक्टर साहब, आप नहीं पूछो तो अच्छा है, उन्होंने हमको इतना डेंजर डेंजर वीडियो बताया, फिल्म बताया, पेशेंट बताया. वो टाटा मेमोरियल हॉस्पिटल है ना, तो वहाँ से 2-3 पेशेंट लेके आए थे, एकदम सूख के काटा हो गए थे. हाँ, तो उन्होंने बोला ये देखो क्या हालत हो गया उनका कॅन्सर की वजह से, क्या पहले कैसे थे देखो. यांचा आधीचा फोटो दाखवला, नंतर कितीतरी आम्हाला दाखवलं. तो हमारा तो पूरा माथा सुन्न हो गया. क्या बोले डॉक्टर साहब, डॉक्टर साहब क्या है कि हम ना आधे आधे घंटे में हम तंबाकू खाने वाले लोग हैं. एक तो 3 घंटा हम तंबाकू के बिना बैठे और ऊपर से ये सब सुना, ये सब देखा, तो हमारा माथा इतना सुन हो गया, बस चक्कर आने लगा. का तो हम वहाँ से उतरा और उतरने के बाद में पहला का पानपट्टी देखा तो उधर भाग के हम लोग जब डबल टिबल के डोस अंदर डाले, तब जाके हमारा माथा ठिकाने पे आया और हम आप तक का पहुँच सके. आता हे ऐकल्यानंतर मी काय सांगणार त्यांना, की मी तर स्तब्ध झालो. तर याप्रमाणे ही तलफ असते तंबाखूची. तर मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की तंबाखूचं सेवन हळूहळू टाळा. मी तर म्हणेन की हा व्हिडिओ बघून जर समजा की एकाने जरी प्रयत्न केला तंबाखू सोडायचा आणि जर त्याने तंबाखू सोडला तरीसुद्धा आजचा हा व्हिडिओ सार्थकी लागलं असं मी समजेन. धन्यवाद.